हा डॉलर इंडेक्सचा चार्ट आहे आणि खालचा चार्ट आहे निफ्टी फिफ्टीचा. जर आपण एक मार्च दोन हजार दोन पासून डॉलरचा चार्ट पाहिला तर डॉलर इंडेक्सने पडायला सुरुवात केली आणि त्याच वेळी निफ्टीने बॉटम बनवायला सुरुवात केली. बॉटम बनवण्यासाठी एक प्रोसेस असते, वेबिनार मेंबर समजू शकतील कसा बॉटम बनवण्याची प्रोसेस होते आणि ती प्रोसेस होण्यासाठी एक वर्ष लागले आणि त्यानंतर डॉलर चाळीस टक्के खाली आला. एखादी करन्सी चाळीस टक्के पडली तर खूप काही होते, कारण आपण मागच्या व्हिडिओमध्ये शिकलो की करन्सीमध्ये मुवमेंट कमी असते आणि मुवमेंट कमी असताना पण करन्सी चाळीस टक्के पडली. एफ आयने डॉलरला रुपयामध्ये कन्वर्ट केले आणि इंडियामध्ये इन्व्हेस्ट केले, म्हणून मार्केटमध्ये तेजी आली. तेजी का आली? जेव्हा डॉलर पडतो तेव्हा रुपया वाढतो, हे आपण मागे शिकलो आहे. अशा पद्धतीने एफ आयने दोन हजार तीन ते दोन हजार आठ पर्यंत भारतीय मार्केटमध्ये इन्व्हेस्ट केले आणि त्यामुळेच हे बुल मार्केट सुरू झाले.